SSC बोर्डाच्या संकेतस्थळावरून इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी हॉल तिकीट डाऊनलोड करता येणार आहे. 1 मार्च पासून दहावीच्या परीक्षेस प्रारंभ होणार आहे.
दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. परीक्षा अधिक तोंडावर आलेली असतानाच आता हॉल तिकीट कधी मिळणार याची घोषणा करण्यात आली आहे. राज्य मंडळातर्फे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावी बोर्डाची परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च दरम्यान होणार आहे. या परीक्षेसाठी हॉल तिकीट कधी मिळणार याची घोषणा बोर्डाने केली असून ऑनलाईन माध्यमातून हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. दहावीची प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 10 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर या परीक्षांसाठीही हॉल तिकीट महत्त्वाचं ठरणार आहे, म्हणून विद्यार्थ्यांना बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 पासून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्धा तास आधी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं लागेल अशा सूचना बोर्डानं दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांची संपूर्ण तपासणी करूनच त्यांना परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे वेळेआधी विद्यार्थ्यांनी केंद्रावर पोहोचावं अशी सूचना देण्यात आली आहे.